ओ सोहिल, क्या चालू है? हाय शपथ. हॅलो. आणि इकडून तुम्ही बघू शकता सायकलिंगवरती इंडियन ट्रिप म्हणजे इंडियातली ट्रिप करतात. Where from you?
England.
England.
Uh-huh.
तर मित्रांनो इंग्लंडवरून आलेत ते, सायकलवरून टूर करतात.
ते येईपर्यंत हाच आमचा टाइम.
सोहिल पहिल्यांदा ब्लॉगिंग करतोय, तर कशी करतोय खाली कमेंट करून नक्की सांगा. गरम आहे गरम, खाऊ शकत नाही. व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज माझा आहे वीकली ऑफ, मंगळवार आहे, आज मला सुट्टी आहे. तर कुठे बाहेर जायचा प्लॅन चालला आहे आमचा, माझा आणि सोहिलचा. आम्हाला दोघांना एकत्र सुट्टी असते. तर बघूया, सकाळीच लवकर उठलो मस्त की फ्रेश वगैरे झालोय. तर बघूया कुठे जायचं. प्लॅन काय फिक्स नाही, कारण का खूप दिवस झाले मुंबईला गेलो होतो मी. त्यावेळेस मी ब्लॉग टाकला होता एक शेवटचा, त्याच्यानंतर एकही ब्लॉग अपलोड नाही केला आहे, कारण का डे शिफ्ट असल्या कारणाने मला शूट करायला भेटत नाही. तर बघूया आज कुठेतरी बाहेर जाऊया. मी घरी आहे आज, इकडे बघू शकता बॅग वगैरे घेतली मी आणि रेडी पण झालोय. तर चला बघूया, सोहिल पण निघाला असेल, त्याच्या घरी जाऊया. तर चला घराला लॉक वगैरे लावले, कारण का घरी कोणी नाही, मम्मी गेले कामाला, तर मी एकटाच होतो घरी. तर चला जाऊया सोहिलकडे जाऊया पलीकडे. आणि इकडे बघू शकता आमच्या घरातून कसा मस्तपैकी व्ह्यू दिसतो. आमचं घर ना टॉपला आहे मित्रांनो, बाकी सगळी घरं खाली आहेत. इकडे बघू शकता हे आमचं घर आहे. बरंच काय अजून बनवायचं बाकी आहे. तर चला जाऊया, इथे बाकीची घरं खाली आहेत. फाटी बघा किती जमवल्यात मम्मीने, वेल भेटला का फाट्यानं जाते. आणि तिकडे समोर बघताय तुम्ही ते गुड्डीचं घर आहे. चला ओ काका, चाललोय जरा फिरायला कुठेतरी, सुट्टी आहे ना आज. चलो पब्लिक. तर बाईकने जातो मित्रांनो. तर मित्रांनो छोटासा रस्ता आमच्या इकडे वाडीत यायला बाहेरून मेन हायवेवरून. तर इकडे बघू शकता इथे रस्त्याचं काम पण केलेलं आहे आमच्या इथे. थोडा कच्चा रस्ता आहे. इथे बघा हा रस्ता सरळ खाली जातो. तर अजून खूप काम बाकी आहे. तर छोटासा अपडेट म्हणून आमच्या वाडीतल्या ना, कारण का खूप जण ब्लॉग बघतात माझे. आणि तिथे छोटासा मस्त की पूल बनवतात आर सी सी.
तो बघा. तर चला मी निघून वर रेडी आहे. इथे ना मित्रांनो या साईडला पूर्ण असं जंगल होतं, तिकडे समोर दिसतंय तुम्हाला, तसं त्या प्रकार जंगल होतं. तर आता रोड वगैरे बनवायची प्रक्रिया चालू आहे. तर चला निघालोय मी, आता जातोय पलीकडे त्या साईडला. तिकडे सोहिलचं घर आहे, माझं इकडे मागे या साईडला घर आहे. एक दोन चार मिनटाचा रस्ता आहे. तर मी निघून रेडी आहे, बघूया तो निघाला आहे काय, कुठे जायचं प्लॅन वगैरे आहे ना, तर जाऊन ठरवूया कुठे जायचं काय जायचं. तर ब्लॉग बघा शेवटपर्यंत कंटिन्यू, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आपल्या kokankar akshay या चॅनलला. खूप डाऊन होत चालला आहे चॅनल मित्रांनो, दम लागला चालत आलो. तर चला तर मित्रांनो आलो इकडे पलीकडे. इकडे बघू शकता हे आमचं विहार आहे आणि इथे जे नीलं मेनकापड लावले ना, इथे अंगणवाडीतली मुलं बसवतात. तर चला समोरून राईट साईडला ना सोहिलचं घर आहे, त्याच्या घरी जाऊया. तुम्हाला त्याचं घरसुद्धा दाखवतो, सोबत असतो माझ्या तो. त्याचं घरसुद्धा बांधायचं आहे मित्रांनो. इधर से लाईट लेना है, लाईट नहीं राईट. ओ सोहिल क्या चालू है? हाय शपथ. तर मित्रांनो हे सोहिलचं घर आहे. बघूया अजून काय प्लॅन झालाय ना. अरे तो बाईक घेऊन गेलाय ना, तो येतोय, बघूया काय होतंय. तर मित्रांनो हे सोहिलचं घर आहे, जुनं घर आहे खूप मित्रांनो. तर निघतो इकडून सोहिलकडून, तर रस्त्याच्या बाहेर आलोय या साईडला पलीकडे. तर तुम्ही बघता मित्रांनो ही सगळी पलीकडची घरं आहेत, जवळच आहे म्हणजे असं काय लांब नाही, एकच वाडी आहे आमची. बाहेर बाईक वगैरे उभ्या केल्यात. तर आपण बाईक ना तिकडे उभी केले, कारण का आतेशने बाईक घेऊन गेला होता. समोर तुम्हाला दिसतोय तो गेट आपला राजरत्ननगरचा, तो बघा. त्याला बोललो इकडे ये.
सुरू सुरूच ठेवलेस की?
नाही गेला होता.
कोण मी नाही, मग तिकडे जातच नाही आम्ही. तर मित्रांनो हा आमचा राजरत्न नगर एंट्री गेट आहे, समोर आपली बाईक आहे. तर चला जाऊया कुठेतरी फिरायला, काय प्लॅन तर ठरलाय नाही. तर मित्रांनो चला निघालो घरातून, आता आम्ही आहोत राणीवाडीमध्ये. कुठे जायचं तुम्ही बोल फक्त.
तू बोल, तू बोलशील तो ठिकाण आपला.
आज सुट्टी आहे, कुठेतरी जाऊया, मस्तपैकी खाऊया पिऊया, नंतर टाइम भेटणार नाही. माझी उद्या परत डे आहे एक दिवस. सुट्टी नव्हती तुम्हाला. तर मित्रांनो आता ना आम्ही इकडे दाभोळ रोडला आहोत. हा इकडे मागे बघू शकता, इथून आपण आलो पंचनदीला जायला. तिकडे समोर आहे दाभोळ रोड. तर आम्ही आता अशा स्पॉटला आहोत ना मित्रांनो, एकदम भारी एकदम खतरनाक असा व्ह्यू दिसतो. तर सोबत माझ्या सोईल आहे. तर बघूया दाभोळ जायचा प्लॅन चाललाय. तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा दिसतो ना इकडे, एकदम खतरनाक दिसतो. तर भारी वाटते रे, मस्त वाटते जरा. हॅलो.
हॅलो. सायन्स आहे ना. बोल बघूया त्यांच्याशी काहीतरी.
तर मित्रांनो तुम्हाला सीन दाखवतो, इथे बाईक उभी केले आणि असा सुंदर असा मित्रांनो दाभोळचा तुम्हाला समुद्र दिसतोय. एकदम ब्युटिफुल सीन आहे मित्रांनो, अविस्मरणीय. तसं रस्त्याच्या लागूनच आहे. आणि इकडून तुम्ही बघू शकता सायकलिंगवरती इंडियन ट्रिप म्हणजे इंडियातली ट्रिप करतात. Where from you?
England.
England.
Uh-huh.
तर मित्रांनो इंग्लंडवरून आलेत ते, सायकलवरून टूर करतात. लगेच दाखवशील नाही, मला भीती वाटेल. तर मित्रांनो दाभोळला आलोय, दाभोळ धक्क्यावरती. तर आता आलोय तर म्हटलं फिरावं. ॲक्च्युली आलो होतो चायनीज खायला, मला वाटलं दुकान वगैरे ओपन भेटेल, पण संध्याकाळची दुकानं उघडतात. तर ताराच्या खांब्यावरती एक दुकान आहे, आमच्याच वाडीतील आहे, तर तिथे जाणार आहोत आम्ही. आता आलो धक्क्यावरती, म्हटलं इथे फिरणार वगैरे. तर आपल्या रस्त्यामध्ये Forener पण भेटले, इंग्लंडवरून आले होते आपला भारत देश फिरण्यासाठी. त्यांच्याशी थोडंफार बोललो, त्यांना पण बरं वाटलं मित्रांनो. तर आता बोटी वगैरे आल्यात मित्रांनो, इकडे मागे बघू शकता.
आणि संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे इथे मच्छीचा लिलाव होतो. तर चला एक झलक तुम्हाला दाभोलची दाखवतो, दाभोल धक्क्याची. तर मित्रांनो आत्ता आम्ही आहोत इकडे ताराचा कामाच्या इथे रेस्टॉरंट आहे मित्रांनो इकडे, चायनीजचं वगैरे ट्रिपल आर वगैरे भेटतं तुम्हाला इथे. तर दाभोळला वगैरे आम्ही गेलो, फिरलो वगैरे थोडंफार, आणि आता आम्ही इथे आलो आहोत. मला फायनली चायनीज खायचं होतं. दाभोळला तर काय भेटणार नव्हतं एवढं माहीत होतं, पण म्हटलं जर भेटलं तर जाऊया. तर दाभोळ वगैरे फिरून आलो आहे. तर आता आम्ही आहोत चायनीज सेंटरच्या इथे, आमच्या वाडीतीलच आहे निलेशदाचं दुकान. तर तिथे आलो आहे, तुम्हाला दाखवतो मी आणि सोहिल आहे. तर तिकडे आपली बाईक लावलेली आहे, इकडे सोहिल आहे. तर चला जाऊया, ऑर्डर वगैरे आपण दिलेली आहे. तयार आहे क्या?
कसा?
काय बसा. हा दादा तर काय ओळखत नाही, ओळखलीस?
नाही.
वरती या तू सुदर्शना सोबत
कुठे?
वरती कामाला, गाडवे, तुषार गाडवे
हा, मग त्याच्यावर काम का- काम करतो मी.
होय ना, माहिती आहे ना?
हा.
मग वरती आम्ही यायचं माहिती आहे काय कामासाठी?
हा, ह्याच्या ह्याच्या बरोबर, सुदर्शन बरोबर.
सुदर्शन तो महाडिकनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला माहिती आहे काय?
हा हा हा, माहिती आहे, हा तो होता.
तू त्या तू त्या दिवशी टचकणीत आला होतास गेटवरती लोढामध्ये, त्या पण तुला ओळखली, पण तू काय गेलास, म्हटलं हा घरवे दादा आला होय ना, त्यात तुला बघितली मी.
हा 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 ना. हा, जातो मी तिकडे टस्कनीला पण असतो. हा ना.
बाकी बरा आहेस ना?
हो.
तर मित्रांनो ऑर्डर वगैरे आधी देऊन ठेवली होती मी. दोन ट्रिपलला सांगितले होते हाफ मला आणि सोहिलला. तर आम्हाला काहीतरी खायचं होतं चायनीजमध्ये, तर दोन ट्रिपलला सांगितले होते. आता आम्ही आहोत ताराच्या खांबाच्या इथे. तर तुम्ही कधी इथे आलात कोकणामध्ये तर इथे नक्की विजिट द्या. आर एन रेस्टॉरंट म्हणून असं नाव आहे, तर रस्त्यावरतीच आहे लागूनच. तर इकडे बघू शकता सोहिल पण जरा फ्रेश झाला आहे बेसिनमध्ये, तोंड वगैरे घेऊन घेऊन घेतलं आहे. तर चला बघूया, भूक लागली भरपूर एकदम जोरामध्ये.
तर मित्रांनो, आता आम्ही ट्रिपल राईस मागवलेला आहे. आता आमच्यासाठी आलेलं आहे सूप आणि हे काय म्हणतात त्याला, टाइमपास.
हे आपलं टाइमपास आहे आपला असंच.
हां, टाइमपास आलेला आहे, तर आम्ही तो खातो आहे. ट्रिपल राईस तिकडे बनत आहे अजूनपर्यंत, ते येईपर्यंत हाच आमचा टाइमपास.
सोहिल पहिल्यांदा ब्लॉगिंग करतोय, तर कशी करतोय खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आता सूप आले आधी ट्रिपल राईसमध्ये आधी अगोदर सूप येतो किंवा टाइमपास येतो, तर त्याच्यानंतर आपला ट्रिपल राईस येणार आहे.
नक्की सांगा मित्रांनो. हम्म.
तर काय बोलशील आपल्या चॅनलला सांग, लाईक शेअर काय?
लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. ते अक्षता आता तुझा जरा एक पीस खाऊन बघ कसा वाटतोय तो, त्याच्यामध्ये टेस्ट कशी येते.
गरम आहे गरम, खाऊ शकत नाही. व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर. आधीच आपलं सूप संपलं नाही, त्याच्यानंतर ट्रिपल राईस आले. तर मित्रांनो ट्रिपल राईस मागवलेला आहे, इकडे बघू शकता. ट्रिपल राईस सोबत आहे ना आपल्याला अंडा भेटतो आणि राईस वगैरे भेटतं. तर सूप अजून पण आपलं संपलेलं नाही. तर इकडे काउंटर आहे. रेस्टॉरंटमध्ये आहे ना संध्याकाळची गर्दी जास्त होते. बघूया राईस खाऊया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या kokankar akshay YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. हे बघा सूप अजून ठीक आहे,
गरमच आहे ना बरोबर. ते मित्रांनो रेस्टॉरंट आहे ना ते आमच्या भावाचंच आहे, म्हणजे वाडीतला आहे तो, आमचा भावा भावाप्रमाणेच लागतो.
गरम आहे.
त्याच्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही खायला बसलेलो आहे.
ओनरचं नाव आहे निलेश एलवे. तर नक्की ते व्हिजिट द्या, कारण का टेस्ट एकदम खतरनाक आहे, खरं सांगतो मनापासून.
हो, आम्ही इथं बऱ्याच वेळा गेलेलो आहे येऊन रात्रीचा वगैरे.
हां
तुम्हाला जर यायचं असेल तर इथे विजिट देऊन नक्कीच जावा आणि कसं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा नक्की.
तर मित्रांनो ट्रिपल राईस वगैरे खाल्ले आम्ही, मस्त होतं. तर कधी आला तर इकडे या. ताराचा खांब हा रोड आहे, दाभोळला जातो इकडे या साईडला. तर हॉटेल आर्या आमच्या वाडीतीलच दादा आहे, निलेश दादा म्हणून, निलेश एलवे, त्याचंच हे रेस्टॉरंट आहे. तर नक्की विजिट करा. इकडे बघू शकता रस्त्याला लागूनच आहे इकडे. तर हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर आणि कमेंट पण करा. तर भेटूया नवीन ब्लॉग बरे, त्याबद्दल tata and take care, bye bye.